Operation Sindoorमध्ये Pakistanचं नेमकं किती नुकसान झालं? अवघ्या 60-70 तासांच्या कालावधीमध्ये Pakistanला नेमकी युद्ध थांबवण्याची याचना का करावी लागली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज भारतीय प्रमुखांनी दिलेली आहेत. बंगळुरूमधल्या एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी नेमकं काय काय घडलेलं आहे याची संपूर्ण कहाणी सांगितलेली आहे. Pakistanनं गुडघे कसे टेकवले याची संपूर्ण कहाणी त्यांनी सांगितली. यावरचा हा खास रिपोर्ट पाहूयात.
गुस्सा नहीं, लावा था. दिमाग में बस एक ही बात, अब की बार सबक ऐसा सिखाएंगे कि इनकी पीढ़ियां याद रखें.
Operation Sindoorच्या यशाची कहाणी, Pakistanला गुडघ्यावर आणण्याची कहाणी, Pakistanचं कंबरडं मोडण्याची कहाणी. Operation Sindoor स्थगित होऊन बरोबर 3 महिने झाले. जेमतेम 70-80 तासांच्या युद्धात Pakistanतल्या दहशतवादी तळांची पार राखरांगोळी करण्यात भारतीय सैन्य दलांना यश आलंच आणि त्यासोबतच दहशतवाद्यांना खतपाणी घालणारी पाकिस्तानी लष्करी यंत्रणाही भारतानं पार धुळीला मिळवली. आज भारताच्या वायुसेना प्रमुखांनी याविषयीची माहिती जगासमोर आणली. भारतानं रशियाकडून घेतलेल्या S-400 या जमिनीवरून हवेत मारा करून हवाई हद्दीचं बिनचूक रक्षण करणाऱ्या क्षेपणास्त्र सिस्टीमनं त्यांचं काम अगदी चोख बजावलंय. Operation Sindoor दरम्यान S-400च्या जोरावर भारतानं Pakistanची अमेरिकन बनावटीच्या 5 F-16सह एकूण 6 लढाऊ विमानं पाडली.
We have indication of at least one AEW&C in that AEWC hangar and a few F-16s which were under maintenance there. Apart from these, the SAGW systems, mostly from, I'm talking about fighter aircraft are from S-400. We have at least 5 fighters confirmed kills and one large aircraft, which could be either an ELINT aircraft or an AEW&C aircraft, which was taken on at a distance of about 300 kilometers. This is the actually largest ever recorded surface-to-air kill that we can talk about.
ज्या S-400 सिस्टीमचा वायुसेना प्रमुखांनी उल्लेख केला, ही एक मोबाईल एअर डिफेन्स सिस्टीम आहे. S-400 ही रशियन बनावटीची एअर डिफेन्स सिस्टीम आहे. या सिस्टीममध्ये 3 प्रमुख भाग असतात. पहिला भाग अत्याधुनिक रडार सिस्टीम, दुसरा भाग कमांड अँड कंट्रोल सेंटर, तिसरा भाग अत्याधुनिक मिसाईल्स. या तिघांच्या एकत्रित कामातनं जमिनीवरून हवेतील सुमारे 400 किलोमीटरवरील लक्ष्य अचूकपणे भेदता येतं.
त्याचं बेसिक प्रिन्सिपल असतं डिटेक्शन, ट्रॅकिंग, गायडन्स आणि इंटरसेप्शन. हे 4 स्टेजमध्ये हे होतं आणि हे सगळे चारही स्टेजेस ऑलमोस्ट इन्स्टंटेनियस असतात. आपण पाहतो की जगामध्ये आपण पेट्रिऑट ऐकलाय US Air defence missile system, त्या पेट्रिऑटच्या कम्पेअर्डमध्ये S-400 कितीतरी पटीने सुपिरियर आहे. जर का थोडं छोटं कंपॅरिझन केलं तर S-400 rest पासून डिप्लॉय व्हायला 5 ते 7 मिनिटं लागतात, पेट्रिऑटला 35 मिनिटं लागतात. जी केपेबिलिटी S-400ची आहे ती पेट्रिऑटपेक्षा खूप अधिक आहे. फॉर एक्झाम्पल, जसं S-400 14 मॅकच्या टार्गेट्सला इंटरसेप्ट करू शकतं, म्हणजे जवळजवळ 4.8 kilometres per second, आणि पेट्रिऑट फक्त 1.38 kilometres per second च्या टार्गेट्सला इंटरसेप्ट करू शकतं. हे दाखवतं की S-400नी जे कारकीर्द केली आहे Operation Sindoorमध्ये, आणि आपण ऐकलं की एअर चीफ मार्शल AP सिंगनी पूर्ण दावा केला होता आणि सविस्तर सांगितलं होतं की कशा प्रकारे एअर सपोर्ट सिस्टम्स, रडार्स, 5 F-16 aircraft आणि एक एवॅक्स किंवा इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्सची एअरक्राफ्ट होते, ते आपण ध्वस्त केले होते.
वायुसेना प्रमुखांनी Operation Sindoorची कहाणी सांगताना भारतानं किती सूक्ष्म विचार करून या हल्ल्याचं नियोजन केलं याचीही माहिती दिली. भारतानं केलेल्या हल्ल्यात केवळ विमानच पाडली असं नाही, तर पाकिस्तानी वायुसेनेच्या तळांचंही मोठं नुकसान करण्यात आलं. भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानच्या शाबाज जेकोबाबाद वायुसेना तळावर हँगरमध्ये असणारी F-16 विमानांचा चुराडा केला. याशिवाय मुरीद आणि चकलाला या दोन्ही ठिकाणची ड्रोनची कमांड सेंटर्स जमीनदोस्त करण्यात आली.
You can see the damage, which is of course not coming out very clear in this, but other pictures, here these two buildings, you can see the damage much clearly. Again, another big set of buildings, and you see the damage that is coming out. What I can show you here is there's hardly any collateral that you see. Of course, from that distance, it is not very easy to make out, but still all the adjacent buildings are fairly intact. The buildings that were targeted were based on intelligence.
याचवेळी बोलताना वायुसेना प्रमुखांनी देशाच्या राजकीय नेतृत्वाचंही कौतुक केलं. Operation Sindoor दरम्यान सगळ्याच सैन्य दलांना कारवाईची पूर्ण मुभा देण्यात आल्याचंही वायुसेना प्रमुखांनी यावेळी आवर्जून नमूद केलंय. 2019 मध्ये बालाकोटमध्ये केलेल्या एअर स्ट्राईकच्या यशावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, कारण तेव्हा आम्ही पुरावे देण्यात अपयशी ठरलो. मात्र यंदा तसं झालं नाही, कारण नुकसानीचे पुरावे काही क्षणातच संपूर्ण जगासमोर आले.
So I'm very happy that this time we were able to, take care of that ghost of Balakot, that we were able to tell the world what we have achieved.
Operation Sindoorच्या निमित्तानं भारतीय संरक्षण यंत्रणेची यशस्वी चाचणी झाली आहे. भारतानं गेल्या 5 ते 6 वर्षात विकसित केलेल्या हवाई संरक्षण यंत्रणेमुळे हे साध्य झाले, हे या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. Bureau report, NDTV Marathi.